आज सकाळी एक मुलगी माझ्या घराचा दरवाजा जोरजोरात ठोठावत होती. मी पटकन दरवाजा उघडला तर एक 22 ते 24 वर्षांची मुलगी अतिशय विचित्र अवतारात दारात उभी होती. ती रडत म्हणाली, जोशी साहेब इथेच राहतात ना? मी म्हणाले, नाही, ते आता इथे राहत नाहीत. काही महिन्यांपूर्वीच त्यांनी आम्हाला हे घर विकले आहे आणि ते कुठेतरी बाहेरगावी राहण्यास गेले आहेत. असे बोलल्यावर ती खाली बसली आणि पुन्हा रडायला लागली. मी म्हणाले, अशी दारात बसू नकोस, आत ये. मी तिला आत बोलावले, खुर्चीवर बसवून प्यायला पाणी दिले आणि विचारलं, काय झालं मुली, तू कुठे राहतेस आणि तुझं काय काम आहे जोशी साहेबांकडे? तिने माझ्याकडे घाबरून पाहिले, पण मी तिला धीर दिला आणि म्हणाले, मला सांग, मी तुला नक्की मदत करेल. ती डोळे पुसत म्हणाली, मॅडम, माझी आई त्यांच्याकडे घरकामाला होती. तिच्याबरोबर मी सुद्धा यायचे कामावर. घरात जोशी काका, काकू आणि त्यांचा मुलगा स्वप्नील राहत होता. काका आणि काकू स्वभावाने खूप छान होते. माझ्या आईला त्यांनी कधी काम करणारी बाई समजले नाही आणि ते दोघे माझ्यावरही खूप प्रेम करायचे. माझे 12वीपर्यंतचे शिक्षण त्यांनीच केले. स्वप्नील माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठा होता. मी आईसोबत त्यांच्या घरी आले की आम्ही दोघे खेळत असायचो. तो माझा अभ्यास घ्यायचा, पण त्यानंतर पुढील शिक्षणासाठी तो बाहेरगावी गेला. हळूहळू आईलाही कामे होत नव्हती, म्हणून जोशी काकू म्हणाल्या, ललिता, आता तुला कामे होत नाहीत तर तू घरीच राहत जा आणि आता रजनीला ही कामे जमायला लागली आहेत. मी सुद्धा म्हणाले, हो आई, काकू बरोबर बोलत आहेत, तू काही काळजी करू नकोस, फक्त घरी राहून आराम कर. आई ठीक आहे म्हणाली. आता मी कॉलेज करून घरातील सर्व कामे करत होते. त्यानंतर स्वप्नील दुसऱ्या शहरात पुढील शिक्षण घेण्यासाठी गेला. त्याचे शिक्षण पूर्ण झाले होते आणि तो एका चांगल्या कंपनीत नोकरी देखील करत होता. नोकरीला लागल्यानंतर पहिल्यांदाच तो घरी आला होता. मी त्याला लहानपणापासून ओळखत होते, पण आता दोघेही मोठे झालो होतो, म्हणून मी काही जास्त त्याच्यासमोर जायचे नाही.
पण एकदा मी किचनमध्ये काम करत असताना स्वप्नील तिथे आला आणि त्याने माझा हात पकडला. मी घाबरून त्याच्याकडे पाहिले तर तो म्हणाला, अशी का घाबरतेस? मला ओळखत नाहीस का? मी हसले आणि त्याला काहीही न बोलता तिथून निघून गेले. खरं तर त्याने माझ्या हाताला केलेला स्पर्श अजूनही मला जाणवत होता आणि आमची झालेली नजरानजर मला सारखी आठवत होती. त्याने बोललेले शब्द माझ्या कानी जसेच्या तसे घुमत होते. मला क्षणभर वाटले, मी त्याच्या प्रेमात तर पडली नाही ना? मी घरात कोणतंही काम करताना तो मला चोरून पाहत असायचा. 2 दिवसांनी तो परत शहरात जाणार होता. पण त्या दिवशी त्याचे आईबाबा एका लग्नाला गेले असताना तो माझ्याकडे आला आणि म्हणाला, रजनी, मला तू खूप आवडतेस, माझ्याशी लग्न करशील का? असे बोलल्यावर मला खूप आनंद झाला, कारण माझ्या मनातही त्याच्याबद्दल प्रेम होतेच. पण मी एक घरकाम करणारी मुलगी आणि मी जिथे काम करते तिथल्याच मालकाच्या मुलाशी माझे लग्न कसे होऊ शकते, हा विचार करून माझा आनंद मावळला. मी म्हणाले, स्वप्नील, तुझ्यासारख्या सर्व गुणसंपन्न मुलाशी लग्न करायला कोणत्या मुलीला नाही आवडणार? पण हे शक्य नाही. अरे तू कुठे आणि मी कुठे? आपली तुलना होऊ शकत नाही. अगं रजनी, तू फक्त हो म्हण, बाकी मी आईबाबांना सांगतो. मी यावर काहीच बोलले नाही. संध्याकाळी काका आणि काकू घरी आले आणि आल्याबरोबर स्वप्नीलला त्यांनी हाक मारून बोलावून घेतले आणि म्हणाले, स्वप्नील बाळा, आज आम्ही जिथे लग्नाला गेलो होतो त्या नवरी मुलीची लहान बहीण आम्हाला आवडली. चांगली शिकलेली आहे, शिवाय दोघांच्या वयात सुद्धा जास्त अंतर नाही. हे बघ, उद्या बाबा फोन करतील त्यांना, मग तू जाण्यापूर्वी आपण त्या मुलीला पाहून घेऊ असे मला वाटते. मी किचनमध्ये काम करत होते. काकू बोलत होत्या ते सर्व मला ऐकायला येत होते. स्वप्नील म्हणाला, आई, मला तुम्हा दोघांना एक सांगायचे आहे. आई म्हणाली, बोल ना बाळा. आई, मला एक मुलगी खूप आवडते आणि माझं तिच्यावर प्रेम आहे. आई बाबांनी एकमेकांकडे पाहिले आणि विचारले, कोण आहे ती मुलगी? स्वप्नील म्हणाला, तुम्ही ओळखता तिला. आम्ही ओळखतो? नाही रे, आपल्या तर नातेवाईकात अशी कोणती मुलगी नाही. अगं आई, मी रजनीबद्दल बोलतोय.
आई म्हणाली, काय रजनी? तू रजनीबरोबर लग्न करणार आहेस? वेड लागले आहे का तुला? अरे आपल्या घरी काम करणाऱ्या मुलीला तू आमची सून बनवणार आहेस का? आमचा साफ नकार आहे. असे म्हणून त्याच्या आईने मला हाक मारून बोलावले. मी तिथे गेले आणि खालीमान घालून उभी राहिले. मुली, चांगले उपकार फेडले आहेस. अगं तुला काय माझाच मुलगा मिळाला का प्रेम करायला? आमचेच चुकले, अशी तरुण मुलगी घरकाम करण्यासाठी ठेवली. आई, तू तिला काही बोलणार नाहीस. माझा निर्णय झाला आहे. मी रजनीबरोबरच लग्न करणार, नाहीतर मला लग्नच करायचे नाही. असे बोलून तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो ऑफिसला जाण्यासाठी निघाला. त्याची आई म्हणाली, स्वप्नील, आम्ही खूप विचार केला आणि फक्त तुझ्या इच्छेखातर आम्ही तुझ्या आणि रजनीच्या लग्नाला संमती देत आहोत. स्वप्नीलला खूप आनंद झाला आणि त्याने आईला मिठी मारली आणि म्हणाला, मी लगेच 15 दिवसांसाठी सुट्टी टाकतो. आई म्हणाली, मी आजच ललिताकडे जाऊन रीतसर रजनीला मागणी घालते. असे बोलून स्वप्नीलच्या आईने मला बोलावले आणि म्हणाल्या, आईला आज घरी गेल्यावर सांग, उद्या मी त्यांच्याकडे येणार आहे म्हणून. ठीक आहे, असं बोलून मी लाजून तिथून निघून गेले. बोलल्याप्रमाणे स्वप्नीलच्या आईने माझा हात आपल्या मुलासाठी मागितला. माझ्या आईला विश्वास बसत नव्हता की एवढ्या चांगल्या घरात आणि एवढ्या शिकलेल्या मुलाशी आपल्या मुलीचे लग्न जुळले आहे म्हणून. स्वप्नीलच्या आईने त्याला एक अट घातली की लग्न जास्त गाजावाजा न करता साध्या पद्धतीने मंदिरात होईल. स्वप्नीलने आईची अट मान्य केली आणि त्याचे एका मंदिरात माझ्यासोबत लग्न झाले. आम्ही दोघेही खूप आनंदात होतो. 15 दिवसांनी स्वप्नील ऑफिसला जाण्यासाठी निघाला. मी सकाळपासूनच स्वप्नील जाणार होता आणि मला त्याच्यापासून दूर राहावे लागणार या विचाराने नाराज होते. मी त्याच्या बॅगा व्यवस्थित भरल्या. तो आईबाबांचा निरोप घेऊन माझ्याकडे आला आणि म्हणाला, तुला सोडून जाताना मलाही वाईट वाटत आहे, पण काय करणार, जावे तर लागणार ना, शेवटी नोकरीचा प्रश्न आहे. मी म्हणाले, ठीक आहे, आईबाबांची आणि स्वतःची काळजी घे, असं बोलून स्वप्नील निघून गेला.
गेल्यानंतर रोज तो मला फोन करायचा, माझी चौकशी करायचा, स्वतःची काळजी घे म्हणायचा आणि त्याच्या एवढ्या बोलण्यावरच मला आनंद व्हायचा. त्यानंतर एक महिन्याने तो पुन्हा घरी आला आणि मला म्हणाला, आपण लवकरात लवकर बाळाचा विचार करायला हवा. बाळ झाले तर आईबाबांना सुद्धा आनंदच होईल. 4 दिवस राहून तो पुन्हा निघाला. तेव्हा त्याचे आईबाबा म्हणाले, आपण सगळेच तू जिथे नोकरी करतोस त्या शहरात जाऊ. तो म्हणाला, माझाही तोच विचार आहे, पण त्यासाठी तिकडे राहण्याची सोय करावी लागेल ना. मी आधी सगळी तयारी करतो, मग तुम्हा तिघांना घेऊन जाईल. असे बोलून तो निघून गेला. काही दिवसांनी मला दिवस गेले आणि ही बातमी मी माझ्या सासूला सांगितली. त्यांना खूप आनंद झाला. त्यानंतर मी ही बातमी स्वप्नीललाही सांगितली. तो लगेच संध्याकाळी घरी आला आणि त्याने मला मिठी मारली आणि म्हणाला, आजपासून स्वतःची काळजी घ्यायची, खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायचे, आता जास्त कामे करायची नाहीत, आराम करायचा. नवरा एवढी माझी काळजी घेतोय हे पाहून माझ्या डोळ्यात आनंदाश्रू आले. काही महिन्यांनी मी एका गोंडस मुलाला जन्म दिला. स्वप्नील काही दिवसांची सुट्टी घेऊन आला होता. मुलगा झाला म्हणून सर्वजण खुश होते, पण सर्वांना त्या मुलाचे कौतुक होते. पण मुलाला जन्म देणाऱ्या आईकडे नवऱ्याने दुर्लक्ष करण्यास सुरुवात केली. तो फक्त बाळाचा विचार करायचा. बाळाला दूध पाजण्यासाठी सुद्धा तो माझ्याकडे त्याला द्यायचा नाही. म्हणायचा, आता बाळाला वरचे दूध द्यायला सुरू केले आहे. मला स्वप्नीलचे वागणे विचित्र वाटत होते. तो असा का वागत होता मला कळेनासे झाले. मी सासूला स्वप्नीलच्या वागण्याबद्दल सांगितले. मी म्हणाले, बाळ रडत असताना मला पान्हा फुटतो, पण तरीसुद्धा स्वप्नील माझ्याकडे बाळाला देत नाही. तो असा का वागतोय? मी त्या बाळाची आई आहे, तुम्हीही एक आई आहात. स्वप्नील बाळाला माझ्यापासून दूर कसे काय ठेवू शकतो? तुम्ही माझे दुःख समजू शकता, त्याला समजावून सांगा. पण त्यावेळी माझी सासूसुद्धा काहीच न बोलता निघून गेली. सगळे घरातले माझ्यासोबत परक्याप्रमाणे वागू लागले. एक दिवस स्वप्नील मला म्हणाला, रजनी, आता तू तुझ्या आईकडे जाऊन राहू शकतेस. असे बोलल्यावर माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी म्हणाले, स्वप्नील, तू असा का बोलतोयस? काय झाले आहे तुला? हा माझा स्वप्नील नाही, तो तर माझ्यावर जीवापाड प्रेम करत होता. त्यासाठीच तर आई वडिलांच्या विरोधात जाऊन तू माझ्याशी लग्न केलेस. मग आता मला ही शिक्षा का देतोयस? का माझ्या बाळाला माझ्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतोयस?
पण स्वप्नील म्हणाला, हे बघ, मला बाकी काही माहीत नाही. तू उद्याच हे घर सोडून जाशील आणि घटस्फोटाच्या पेपरवर सह्या करशील. आता मात्र मी घाबरले. मी म्हणाले, माझी काय चूक आहे ते तरी सांग. हे बघ, बायको म्हणून नाही तर घरात कामवाली बनून राहील, पण कृपा करून मला घरातून बाहेर जायला सांगू नकोस. पण त्याने माझे काहीही ऐकले नाही. तो पुढे बोलला, तू जर असे केले नाहीस तर तुझी आई ज्या खोलीत राहते ती आमचीच आहे आणि तुला माहीत आहे तुझी आई सध्या आजारी असते. मग जर त्या खोलीतून त्यांनाही बाहेर काढले तर तुझे खूप अवघड होईल. त्यामुळे जे सांगतोय तसेच कर. आणि केवळ आईचा विचार करून मला घर सोडावे लागले. मी रडत आपल्या आईकडे गेले, पण आईला काही सांगण्यापूर्वी आई हे जग सोडून गेली होती. आता मी खऱ्या अर्थाने निराधार झाले. काय करावे मला कळत नव्हते, कारण घटस्फोट घेतल्यामुळे मी पुन्हा घरी जाऊ शकत नव्हते. काही महिने मी एका कपड्याच्या दुकानात काम केले आणि आज दुकानात एक बाई कपडे खरेदी करण्यासाठी आली होती. तिच्यासोबत एक बाळ होते. त्या बाळाला पाहून मला माझ्या बाळाची आठवण झाली. तशी तर मला त्याची रोज उठता बसता आठवण येतेच, पण आज त्याला पाहण्यासाठी जीव कासावीस झाला, म्हणून मी त्याला पाहायला आले. मला माझ्या बाळाला दुरून का होईना एकदा डोळे भरून पाहायचे आहे. रजनीची कहाणी ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी डोळे पुसत तिला म्हणाले, हे बघ रजनी, तुझी फसवणूक तर झालीच आहे, पण बाळाला तुझ्यापासून दूर ठेवून स्वप्नीलने तुझ्यावर अन्याय देखील केला आहे. पण तू घाबरू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. मी एक वकील आहे आणि उद्या माझ्या नवऱ्याची एकसष्टी आहे. असे सांगून मी जोशी कुटुंबियांना कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलावून घेते, त्यामुळे तुला तुझ्या मुलाला भेटता येईल. असे म्हणून मी स्वप्नीलला फोन लावला आणि कार्यक्रम असल्याचे सांगून आग्रहाचे निमंत्रण दिले. तो सुद्धा म्हणाला, आम्ही तिघेही नक्की येऊ आणि तसेही ते घर पाहून आमच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जोशी कुटुंबीय कार्यक्रमाला पोहोचले. रजनीने खिडकीतून त्या तिघांना पाहिले. स्वप्नीलचे बोट धरून चालणाऱ्या मुलाला पाहून तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. मी त्या तिघांचे स्वागत केले आणि बसण्यास सांगितले. त्यानंतर घर पाहून तिघेही म्हणाले, खरंच खूप छान वाटले घरी येऊन.
बाकीचे पाहुणे कुठे आहेत असे स्वप्नीलच्या आईने विचारले असता मी म्हणाले, हो येतील इतक्यात, आम्ही फक्त मोजक्याच लोकांना बोलावले आहे. त्यानंतर मी रजनीला पाणी आणण्यास सांगितले. रजनी पाणी घेऊन आली आणि समोर रजनीला पाहून तिघेही जागचे उठले. लगेच स्वप्नील म्हणाला, अगं रजनी, तू इथे? अगं मी तुला किती शोधले, कुठे होतीस तू? तिने स्वप्नीलच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि बाजूला गाडीच्या चावीबरोबर खेळत असलेल्या तिच्या मुलाला उचलून घेतले आणि ती वेड्यासारखी तिच्या बाळाची पापे घेऊ लागली. ते दृश्य पाहून माझ्या डोळ्यात पाणी आले. मी स्वप्नीलला म्हणाले, रजनीबरोबर तुम्ही असे का वागलात? तिने मला सर्व काही सांगितले आहे. स्वप्नीलने मान खाली घातली. तो रजनीची माफी मागू लागला आणि म्हणाला, रजनी, तुझ्याशी लग्न करण्यापूर्वी माझे माझ्या ऑफिसमध्ये नोकरी करणाऱ्या मुलीशी लग्न झाले होते आणि ही गोष्ट आईबाबांना माहिती नव्हती. लग्नाच्या काही महिन्यांनी डॉक्टरांकडे गेल्यावर आम्हाला समजले की तिला मूल होऊ शकत नाही. त्यामुळे तिने मूल दत्तक घेऊ असे सांगितले. पण मला स्वतःचे मूल हवे होते, त्यामुळे मी तुझ्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. मला माहिती होते की तू लग्नाला नकार देणार नाहीस, म्हणून मी तुझ्याशी प्रेमाचे नाटक केले आणि नंतर लग्न. मी दुसरे लग्न केले हे माझ्या पहिल्या पत्नीला अवनीला माहिती नव्हते. त्यामुळे मी आईबाबांना भेटण्यासाठी जातो आहे असे सांगून गावी यायचो आणि जेव्हा आपल्याला मुलगा झाला तेव्हा अवनीला सांगितले, मी एक मुलगा दत्तक घेणार आहे, त्यामुळे बाळाला तुझी सवय लागू नये म्हणून मी त्याला तुझ्यापासून दूर ठेवले. तुला घरातून बाहेर काढण्याच्या 2 दिवस आधी मी आईबाबांना माझ्या पहिल्या लग्नाबद्दल सांगितले. ते मला खूप रागावले, पण माझ्या प्रेमाखातर त्यांनी मला साथ दिली आणि म्हणूनच तू आईला माझ्याबद्दल सांगितले तरी आई तुला काहीच बोलली नाही. रजनी खूप रडत होती. त्यानंतर मी स्वप्नीलला विचारले, तुझी पहिली बायको कुठे आहे आता? तेव्हा स्वप्नीलची आई म्हणाली, ते घर तिचे होते. तिला तिच्या संसारात आम्हा दोघांची अडचण होऊ लागली आणि नंतर तिने बाळाला सांभाळणे होणार नाही असे स्पष्ट सांगितले. ती रोज रात्री ऑफिसवरून लेट यायची, त्यामुळे स्वप्नील आणि अवनीमध्ये वाद व्हायचे. त्यामुळे शेवटी तिने त्याला घटस्फोट दिला. रजनी, तूच माझी सून आहेस. रजनी रडत म्हणाली, वाह, काय म्हणालात आई, मी तुमची सून आहे? जेव्हा त्या सुनेने तुम्हाला लाथाडले तेव्हा तुम्हाला माझी आठवण झाली आहे.
तुम्ही तरी तेव्हा मला विश्वासात घेऊन स्वप्नीलबद्दल सांगायचे होते, पण तुम्ही चुकत असणाऱ्या मुलाला साथ दिलीत आणि स्वप्नील तो तर साफ साफ माझ्या भावनांशी खेळला आहे. तो तर माणूस म्हणायच्या लायकीचा राहिलेला नाही. स्वप्नील जमिनीवर गुडघे टेकून म्हणाला, मला माफ कर रजनी, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली. आता आपल्या मुलासाठी मी पुन्हा तुझा स्वीकार करेल. प्लीज तू आपल्या घरी चल. रजनी म्हणाली, कोणते घर? ज्या घरातून तू हाकलून the less ते घर? मी आता कुठेही येणार नाही. माझ्या मुलाला माझ्या स्वाधीन कर. असेही घटस्फोट झाल्यामुळे आपल्यात आता कोणतेच नाते नाही. स्वप्नीलने मुलाला रजनीकडे दिले, पण तो मुलगा स्वप्नीलकडे पाहून बाबा बाबा असे बोलला आणि तिथेच रजनी हरली. तिच्या डोळ्यातून अश्रू आले. तिने मुलाचा हात सोडला आणि तो मुलगा आपल्या बाबांकडे गेला. शेवटी तिने मुलाचा विचार केला आणि पुन्हा स्वप्नीलशी विधिवत लग्न केले. आता ती पूर्वीची रजनी राहिली नाही. तिने घर आणि मुलगा सांभाळत पुढील शिक्षण पूर्ण केले आणि आज ती एक नामवंत वकील आहे. कायद्याने अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद तिच्यात आहे.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.